CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीराम मंदिर नियोजित जागा व तसेच श्री महादेव मंदिर परिसर बिजूर येथे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण करते वेळेस रामतीर्थ पोलीस स्टेशन PI Vikram Harale यांनी बिजूर येथील जनतेला एक संदेश दिला की जल है तो कल है. यासाठी मानवाला एक काळाची गरज म्हणून जसे भगीरथ राजाने पृथ्वीवर गंगा आणली, त्याचप्रमाणे आपल्याला पण वृक्षारोपण करून पृथ्वीवर गंगा आणण्याचं काम आज आपण करत आहोत, असे जनतेला श्रीराम मंदिर नियोजित जागा परिसर व तसेच स्मशानभूमी नवीन चिटमोगरा येथे वृक्षारोपण करताना संबोधित केला आहे. प्रमुख उपस्थिती श्री गजानन दादा पांचाळ, बजरंग दल देवगिरी प्रांत सहसंयोजक विक्रमजी हाराळे साहेब, PI Ramtirth police station Narwade साहेब, पोलीस स्टेशन रामतीर्थ राजू पाटील चिचाळा, श्री रंगरावजी कोळदुरे तसेच गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या. थांबा, दाबा थोडं, दाबा. मोड ना, मोड ना, मोड ना.